कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
महंतांच्या विद्वजनांच्या चरणकमलाने पावन झालेली आपली ही पवित्र तीर्थक्षेत्र नगरी बाभुळगाव महादेव वस्ती या भगवान श्री काशी विश्वेश्वर प्रभूच्या पवित्र चरणाजवळ त्यांच्या स्थापनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने हा तीन दिवसीय हा कीर्तन महोत्सव या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतील मंडळी, महादेव वस्ती आणि पूर्ण पंचक्रोशीतील मंडळी, माता भगिनी, पुरुष मंडळ, विको नको ह्याला, बाल मंडळ, तरुण मंडळ सर्व मिळून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात. त्यानिमित्ताने आजची कीर्तनरूपी सेवेचा योग ज्यांच्या मार्गदर्शनानं आणि ज्यांच्या कौशल्यानं भगवान शिवजीचं मंदिरही तयार झालेले आहे ते आपले हरिभक्त परायण गुरुनाम गुरुवरी आदरणीय वंदनीय प्रातस्मरणीय आणि विशेष करून आंतरराष्ट्रीय कीर्तनकार. आता राष्ट्रीय म्हणजे काय आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे काय? आपल्या भारत देशापुरतं मर्यादित कीर्तन आपण करतो त्याला काय म्हणायचं? राष्ट्रीय कीर्तनकार. आणि आपल्या देशाच्या बाहेर दुसऱ्या देशात जाऊन कीर्तनाची परंपरा आणि ज्ञानोबाराची तुकोबाराची पताका आपल्या खांद्यावर घेऊन तिथं आठ दिवस महाराज हरिनामाचा गजर अशा नेपाळसारख्या आणि पवित्र देशामध्ये आणि पशुपतीनाथांच्या चरणाजवळ ज्यांनी आठ ते दहा दिवसाचा उपक्रम राबवला असे हरिभक्तपरायण गुरुवर्य आणि अतुल महाराजजी, बरोबर आहे का विसरलो? आणि बघा अनिल महाराज आणि आपले राहुल महाराज, त्यांचं नाव विसरलं, आपले राहुल महाराजजी सोळंके, हा साळुंके, आणि पूर्ण ही नाशिकच्या मंडळीनं आणि त्याच्यामध्ये आमचे अनिल महाराज आणि त्याच्यामध्ये आपलं बी एका कोपऱ्यात नाव होतं तसं, म्हणजे तुम्हारी खतमी हमारा सलाम म्हणायचं याच्यामध्ये. म्हणजे नाशिककरांनी पूर्ण भारतामध्ये पहिला उपक्रम राबवला ज्ञानोबारायची आणि तुकोबाराची पताक साता समुद्राच्या पलीकडे नेण्याचं काम. त्याच्यामध्ये आमच्या अनिल महाराजजी, बरीच मंडळी होती महाराज त्याच्यामध्ये, सचिन महाराज, गोकुळ आबा, असे खूप विद्वान विद्वान मंडळी आणि त्याच्यामुळं त्यांचं आपण काय म्हणतो आंतरराष्ट्रीय कीर्तनकार. त्याचं कारण परदेशात कीर्तन केल्यामुळं ते नाव लावणं म्हणजे काही चुकीचं नाही. काही लोकांना हे कशामुळे लावतात, अरे दुसऱ्या देशात कीर्तन केलं ह्याच्यापेक्षा अजून काय भाग्य असेल. या नरदेहाला आलोत आणि ज्ञानोबाराची पताका त्या देशामध्ये आठ दिवस फडकवली, हे बी आमचं भाग्यच आहे ना महाराज, ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असेल. अमृत पारायणाचा उपक्रम आणि विशेष करून आज या ठिकाणी माझी कीर्तनरूपी सेवेचा योग त्याच्यामध्ये. आणि मग पाचव्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग म्हणजे आमचं परळीचं वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, बरोबर आहे. आणि हाय बाबा म्हणजे काशीचे मालक आहेत. हे बाबा कुठले मालक आहेत? नुसत्या काशीचे नाही, अख्ख्या पृथ्वीचे मालक आहेत. भगवान शिवजी म्हणजे अख्खं विश्वाचं जे चक्र आहे, अख्खं विश्वाचं चक्र आहे आणि त्या चक्र ज्याच्या वरती चालतं म्हणून त्यांना चक्रवर्ती म्हणतात. सर्व गुणीजन अगदी तुमचं वर्णन करावं तेवढं थोडं बाबा, अगदी खूप सुंदर महाराज, कारण तुम्ही गंधर्वच आहेत प्रत्यक्षामध्ये बाबा, पृथ्वी तलावरील तुम्ही. आणि खरंच वस्तू वस्तुस्थिती वर्णन करणं हे काही गैर नाही. तुम्ही एवढं सुंदर इतक्या चांगल्या चांगल्या जागा काढल्यामध्ये खूप जागा काढल्या आणि मस्तपैकी चारुकेशी रागातल्या जागा त्या इतक्या सुंदर निघाल्या. पण हे बी तेवढं खरं आहे बाबा, तुम्ही काढलेल्या जागा जे लोक जागे त्यांनाच दिसतात, हे सर्वांना दिसत नाहीत महाराज त्या जागा. काही लोक येडपट नाव ठेवतात, काय महाराज काय ऐकतो नसता, तू ये ना इकडे, चल तू ये, येडा कारखाना आपला एक तो स्वतः येत नाही, नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. अरे इतकं जीव जातो महाराज, वीस वीस तीस तीस वर्ष गेलेत महाराज त्यांचे, व जोक नाही. आणि तुम्ही सुद्धा बाबा तेवढ्या तोला मोलामध्ये त्यांना साथ केली महाराज. अगदी तुम्ही मृदंगाचे राजे, मृदंगाचे महामेरू, तुमच्या दोघांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात माझा. मी खूप दर्दी बाबा ह्याच्यातला, मला ह्याच्यातलं काही अक्कल नाही, शंभर टक्के सांगतो मी, पण ऐकायला बरं वाटतं मला थोडं हे. कारण काय होतं, मी निक्या वाजविणाऱ्याच्या तालमीतला आहे बाबा मी, बरोबर आहे. मी ज्ञानोबा माऊली लटपटे, अख्ख्या भारतात ज्यांचा मृदंग प्रसिद्ध त्यांच्या तालमीतला मी, पण आपल्याला काही जमलं नाही बाबा. म्हणजे प्रयत्न केला नाही असं नाही, प्रयत्न भरपूर केला पण ते यश आलं नाही. कारण मी जवळपास तीन वर्ष मृदंगासाठी प्रयोग प्रयत्न केला, <laughs> तीन वर्षामध्ये <laughs> दोन बोल पाठ झाले. कसं तरी जुलमानं धागीनं ता लय जुलमानं बसला आणि त्याच्या पुढे घेता घे घेता तर लय त्रास झाला महाराज त्याला. आणि पुढे सरपाट्या सुरू व्हायच्या वेळेला निघूनच गेलो, नकोच म्हणलं डोसक्याला ताण ती ना करत, अवघड आहे बाबा हे, लय डोसक्याला ताण आहे महाराज, नाही जमलं आपल्याला हे. मग वडील म्हणले गायन शिक, भजन शिक. मग इकडे बी पाच वर्ष होतो. पाच वर्षानंतर ते शिकवणारे गुरुजीच म्हणले, <laughs> महाराज तुमच्या मुलाला घरी न्या.
आमचे वडील म्हणले कस काय शिकला का तो? <laughs> ते नाही शिकला म्हणले, पण त्याला शिकवताना मी विसरलो सगळं. आता सोपं आहे का हे? सोपं नाही महाराज. आज परत भाग्य म्हणायचं आपलं आज सुद्धा महाराज मोठे मोठे साधू संत महंत आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. पंढरनाथ महाराज पगार,
सर्वानंद गिरी
सर्वानंद गिरीजी महाराज शिवाय संस्थांचे अध्यक्ष, रामकृष्ण हरिबाबा, हा बाळकृष्ण महाराज, तुम्हा सर्वांच्या चरणावर एकदा नतमस्तक. कारण काय होतं, माझं वय झालंय थोडं, मेमोरी जरा धरपकड करते थोडं थोडं, आणि वयाच्या मानानं इलाजच नाही महाराज. हो ना, मी घरी काल बायकोलाच म्हणलं तुझं नाव सांग बरं काय आहे ते. गायनाचार्य मृदंगाचार्य अगदी आमच्या तुपे बाबांनी खूप गोंडस नियोजन केलं महाराज. आणि खरंच बाबा हे एवढं नियोजन करायला त्याला जीवाचं नाव शिवाच ठेवावं लागतंय महाराज, सोपं नसतं एवढं. कारण आमचं म्हणजे काय, दुसऱ्याच्या पताकावर पंढरपूर आहे, पण स्वतः हे राबवणं आणि एवढा प्रतिसाद, एवढा श्रोता वर्ग सर्व माधवा जिकडं बघावं तिकडं श्रोता वर्ग आहे महाराज, अख्खं मंडप भरला पुन्हा, बरोबर आहे. आणि मी जास्त वेळ कीर्तन करणार आहे, फक्त साडे दहा ते पावणे अकरा पर्यंत कीर्तन करणार, त्याच्या पुढे जाणार अजिबात काळजी करू नका. बसा, उठू नका. हा, त्यांना वाटलं अकराच वाजते की घरी. विठाल विठाल. आणि आपण अनिल बाबा, मी बेजार बी करीत नाही कोणाला, स्वामीजी मी कधीच कोणाला परेशान करीत नाही, श्रोत्याला बेजार नाही कुणाला. मी जवळपास माझ्या आयुष्यात मी कुणाला ताण देत नाही पैसे सोडून. म्हणजे तुम्हाला दोन तीन मुद्दे सांगतो मी, टाळ्या वाजवा कधी म्हणत नाही. तुम्ही आलात हे चूप करेल हो ना, काय काय टाळ्या वाजवा जातील उठून. हे मी पहिलं म्हणत होतो बाबा टाळ्या वाजवा, पण माझा केला अपमान एक जणानं, तेव्हापासून बंद केलं. मी म्हणलं एकदा टाळ्या वाजवा, <laughs> ते म्हणला तुम्ही पैसे घेतात तुम्ही वाजवा. लोक बोलतात बाबा काही पण, त्याच्यामुळे आपलं न बोललेलं बरं. काय मग उलट सवलत देत असतो. तुमच्या गुडघ्याला त्रास असेल तर पाय माझ्याकडे लांबवा, मला त्याचा काही त्रास होणार नाही. फ्रेश राहायचं महाराज, मस्त रहो मस्ती मी आणि आग लगो बस्ती मी. आपल्या आपल्या आनंदात मस्त राहायचं महाराज. मग आमच्या माता माऊली सुद्धा बघा बरं, आपल्या वारकरी संप्रदायासारखा श्रेष्ठ संप्रदाय जगाच्या पाठीवर नाही. त्याचं कारण पहिल्यांदा महाराज स्वातंत्र्य दिले स्त्रियांना. बघा तुम्ही टाळ घेऊन उभा आहेत का नाही? हे एवढं स्वातंत्र्य आरक्षण पहिलं वारकऱ्याने दिलंय महाराज. या फ वारकरी फडकरी संप्रदायाच्या पहिल्या फडकरी संत जनाबाई महाराज. कोण आहेत पहिल्या मालकीन? संत जनाबाई. इतका संप्रदाय मोठ्या अंतःकरणाचा आहे. विठाल विठाल. मग.